लाडकी बहीण योजना आणि या योजनेची जी KYC प्रक्रिया चालू आहे त्या KYCमध्ये तुमची चूक झाली आहे का? कारण KYC करताना खूप जणांच्या चुकी झालेल्या आहेत आणि जर चूक झाली असेल तर त्याच्यामध्ये एडिट करता येईल का? एडिट जर नाही करता येत असेल सध्या, त्याचा काही ऑप्शन येईल का आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून? या प्लॅटफॉर्मवर आपण तो आवाज तर नक्कीच शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोतच. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की यामुळे तुमचा लाभ बंद होऊ शकतो का किंवा काही अडचण येऊ शकते का, यावर अगदी कमी शब्दामध्ये मी तुम्हाला क्लॅरिटी देणार आहे. त्यानंतर तुमच्या मनामध्ये प्रश्न राहणार नाही. पहिला मुद्दा तर बघा की KYCचं झालं असं की खूप लाभार्थ्यांनी गडबडीमध्ये किंवा काही चुकीचा व्हिडिओ पाहून पण त्यांनी KYC केली, परंतु ज्यावेळेस ते आपल्या चॅनलचा व्हिडिओ त्यांनी पाहिला आणि मग त्यांना कळालं की मी तिथे दोन्ही ऑप्शन होय होय म्हणलो होतो आणि त्याचं कारण पण तुम्हाला सांगितलं होतं आणि अगदी स्पष्ट सांगितलं होतं. पण असं असून पण त्या लाभार्थ्यांनी अगोदरच चूक केल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी कमेंट्समध्ये विचारलं की सर माझ्याकडनं अशी अशी चूक झाली, आता मग माझा लाभ चालू राहील का किंवा मग माझा लाभ येणाऱ्या वेळेत बंद होऊ शकतो का? आणि त्यामुळे काय होतं की विनाकारण जे आहे आपण चिंता करतो आणि त्यामुळेच तुमच्या मनामध्ये जो संभ्रम आहे तो तो क्लिअर करणार या व्हिडिओमध्ये. पहिला मुद्दा तर आपण बघूयात की KYCमध्ये काही नॉर्मल चुका होत होत्या, तर त्या चुका तर कोणत्या होत होत्या तर त्याबद्दल बोलणारच. पण आज आहे 20 तारीख. 20 तारीख म्हणल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे 20 ऑक्टोबर आज आहे दीपावली. त्यामुळे दीपावलीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. आपला जो मुद्दा आहे की KYC करताना बघा, एकदा KYC केल्याच्या नंतर एडिट करता येतं का, पहिले त्या प्रश्नाचं उत्तर देतो बघा. एकदा जर तुम्ही KYC झाली तुमची तर त्यामध्ये बदल करता येतो का, तर उत्तर आहे KYC edit करता येत नाही. KYCमध्ये एकदा जर तुम्ही KYC केली, एडिट करता येते का? नाही. आणि KYC करताना पण चुकीच्या वेबसाईटवर जाऊन KYC करायची नाही. त्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिला होता. नाहीतर त्या लाडक्या बहिणीला जर कोणी सांगितलं नसतं, कारण कोणी सांगितलं नाही ते की कोणती ती वेबसाईट होती की ज्यावर कोणी KYC करायची नव्हती, तर त्या वेबसाईटचं नाव आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं. आणि त्यामुळेच सांगतोय मी तुम्हाला की ज्या गोष्टी आहेत म्हणजे क्लॅरिटीने तुम्हाला समजेल, नाही तर तुम्हाला कोणी सांगितलंच नसतं तर तुम्हाला असं वाटलं असतं की झाली माझी KYC. पण KYC तर फक्त सरकारच्या शासकीय वेबसाईटवरच करायची आहे. त्याची लिंक आपल्या चॅनलवर मी प्रचंड वेळेस दिलेली आहे. कम्युनिटी पोस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. चॅनलच्या कम्युनिटी पेजला आपली त्या वेबसाईटची म्हणजे शासनाच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. एकदा KYC झाल्याच्या नंतर बदल करता येत नाही. बरं, आता हे बदल का करायची गरज पडली आहे? कारण तिथे डिक्लेरेशनमध्ये KYCच्या एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये तिथे होय आपल्याला पाहिजे होतं, होय होय असं दोनदा निवडायचं होतं, पण त्याऐवजी काहींनी नाही निवडलं, पण नाही निवडायला पाहिजे नव्हतं, त्यामुळे होय हे बरोबर होतं, नाही नव्हतं पाहिजे, त्यामुळे एक चूक झाली आहे. दुसरी सोपी चूक अशी झालेली आहे की बघा, मराठी आणि इंग्रजीमध्ये जे आहे तफावत असल्यामुळे जे आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जात प्रवर्ग व्यवस्थित निवडता आला नाही. आणि या संदर्भात अजून जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल की सर कोणता जात प्रवर्ग आम्ही तिथे मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये थोडं कन्फ्युजन होतं आहे, यावर पण सविस्तर व्हिडिओ बनवा, तर त्यावर पण एक सविस्तर व्हिडिओ मी उपलब्ध करून देईल. तर त्याच्याबद्दल जर तुमच्या मनात डाऊट असेल तर त्याच्याबद्दल पण विचारू शकता. पण जात प्रवर्ग निवडताना पण चूक झालेली आहे. आता या अशा दोन प्रकारच्या प्राथमिक स्वरूपाच्या चुका झालेल्या आहेत. आता तुमचा प्रश्न असा असेल की मग यामुळे लाभ बंद होऊ शकतो का? यामुळे ह्या आता छोट्या छोट्या चुका आहेत, पण या चुकामुळे या योजनेचा लाभ बंद होऊ शकतो का? तर याचं उत्तर साधं सिंपल आहे. बघा, मुळात जे प्रश्न विचारलेत एवढे किचकट आणि एवढे ट्रिकी पद्धतीने ते प्रश्न विचारले होते की सर्वसाधारण शिकलेल्या लाडक्या बहिणीचा पण प्रश्न चुकत होतो. तर त्यामुळेच यामुळे कायमचा लाभ तर बंदच होणार नाही, कारण दरवर्षाला ही KYCची प्रक्रिया पूर्ण केली जाते, दरवर्षाला होणार, जूनला प्रत्येक वर्षाला आपल्याला KYC करणं लागणार आहे. पण असं होणार नाही की तुमचा लाभच बंद होईल साधारण किरकोळ कारणामुळे. आणि जर तसं झालं तर आम्ही कशासाठी आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तसं होणारच नाही, त्यामुळे काही त्याच्याबद्दल बोलायची आवश्यकताच नाही. छोटीशी चुकीमुळे कुणाचा लाभ थांबणार नाही, कायमचा लाभ बंद होणार नाही. पण मग तुम्ही असं म्हणाल मग ती चूक झालेली आहे, मग चूक चालेल का? तर चूकला जे आहे, जी चूक झालेली आहे तुमच्याकडनं KYC करताना जर झाली असेल तर, अन्यथा जर झाली नसेल तर मग चिंता करायची गरजच नाही. तर त्यावेळेस तुम्हाला अंगणवाडी ताई किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी किंवा महिला बालविकास अधिकारी कार्यालय अशा वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्यात येईल असं मला वाटायला सध्या. पण त्यावर अजून अपडेट आली नाही. शासनाकडनं अपडेट आल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितलं बघा की संबंधित अपडेट आपल्या चॅनलवर देण्यात येईल, कारण की सध्या कायमचा लाभ बंद नाही होणार तुमचा, काही चूक झाली असेल तर. मात्र पुढे यावर अपडेट येणार आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यात दुरुस्ती करावी लागेल, ही बाब त्याचं उत्तर आहे. त्यामुळे कोणी चिंता करू नका, लगेच तुमची KYC थोडी चुकली आहे सर माझी, मग आता लाभ गेला. आणि काही लाडक्या बहिणी तर असं पण त्यांच्या मनामध्ये डाऊट आहे बघा, आणि त्यामुळे हे छोटे मोठे डाऊट तुमचा हप्ता चालू ठेवण्यासाठी तुम्हाला कामा येतात. मी जे सांगतो त्या गोष्टी बघा, काय की काही लाडक्या बहिणीने असं सांगितलं की KYCमध्ये चूक झाली होती त्यामुळेच मला सप्टेंबरचा हप्ता आला नाही सर. बघा, तर असं झालं आहे का बरं खरंच? नाही. कुणाच्या बाबतीत यावेळेस KYCमुळे कुणाचा हप्ता आला नाही आणि कुणाचा थांबला पण नाही यावेळेसचा हप्ता, आणि किंबहुना येणारा ऑक्टोबरचा हप्ता पण त्याला पण KYCची आवश्यकता पडणार नाही मला असं वाटतंय प्राथमिक स्वरूपावर. त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. त्यामुळे KYC केल्यामुळे किंवा नसल्यामुळे त्याचा जे आहे सप्टेंबरच्या हप्त्याशी काही संबंध नाही, ही बाब सर्वांनी समजून घ्या. सप्टेंबरचा हप्ता आला नसेल तर त्याचे वेगळे कारण असू शकतात, पण मात्र KYC हे त्याचं कारण नाही. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला जे आहे ना, ह्या गोष्टी ज्या आहेत हे क्लॅरिटीनं तुम्हाला क्लिअर व्हावं की बाबा तुम्ही विनाकारण चिंता नाही करावी यावर की माझं आता चुकलं आहे मग आता काय करावे. यार पर्यायी व्यवस्था आता तुम्ही लगेच गेला अंगणवाडी ताईकडे, अंगणवाडी ताई काय करू शकता का? नाही. बालविकास प्रकल्प अधिकारी काय करू शकता का? नाही. यावर सरकारचा निर्देश येईल, गाईडलाईन्स येतील, कारण ही बाब शासनापर्यंत जाईल आणि शासनापर्यंत गेल्याच्या नंतर यावर निर्देश दिले जातील. पण तुर्तास एका गोष्टीचा अजून पण निर्देश दिलेला नाही आणि ती खूप दुःखद गोष्ट आहे. आणि ती म्हणजे बघा की KYC करताना दुसरा आधार नंबर लागत असतो पती किंवा वडिलांचा. तर प्रचंड लाडक्या बहिणींना, लाखोच्या संख्येत लाडक्या बहिणी आहेत, त्यांना अजूनही KYC करता येत नाही. तर त्यावर शासनाने त्या बाबीचं जे संज्ञान घेऊन, त्या बाबीचा मुद्दा लक्षात घेऊन शासनाने जे आहे त्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील ज्या लाडक्या बहिणींना नाहीत तर अशा लाडक्या बहिणींनी सेकंड आधार नंबर कुणाचा द्यावा किंवा त्यांची KYC प्रक्रिया कशा पद्धतीने करणार यावर स्पष्टीकरण द्यावं. आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे नेहमीप्रमाणे या योजनेच्या संदर्भात सकारात्मक असतात, त्यामुळे यावेळेस पण त्या नक्कीच त्या मुद्द्याला जे आहे त्यामध्ये लक्ष घालून त्या मुद्द्याचं लवकर त्या मुद्द्याला मार्गी लावतील. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. त्यामुळे KYC जर पुन्हा चुकली असेल तर कायमचा लाभ बंद होणार नाही, ही बाब मी तुम्हाला सांगू इच्छितो आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.